शाहूवाडी तालुक्यानं मोहिमेत आघाडी घेतली आहे. तालुक्यातील 16 ग्रामपंचायती क्षयरोग मुक्त झाल्या आहेत. क्षयरोगमुक्त ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक यांचा शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या वतीनं शाहूवाडी तालुक्यातील 133 महसुली गावं आणि 250 वाड्या वस्त्यांवर क्षयरोग मुक्त ग्रामपंचायत मोहीम हाती घेतली आहे. तालुक्यातील करंजफेण, भैरेवाडी, केर्ले, सुपात्रे, लोळाणे, मालेवाडी, आंबा, मोळावडे, वडगाव, सावर्डे खुर्द, कातळेवाडी, भेंडवडे, टेकोली, परळे निनाई, मानोली, उचत या ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त झाल्या आहेत. क्षयमुक्त ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवकांचा सत्कार तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगरविकास अधिकारी मंगेश कुचेवार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर HR Nirankari, Subhash Yadav, Sanjay Avghade, sarpanch Dhanaji Jadhav, Avinash Jadhav यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.